खासदार कल्याण काळेंवर न्यायालयीन कारवाई करा, सकल हिंदू समाजाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. वादग्रस्त वक्तव्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या. व्हिडिओ व आवाजाचा तांत्रिक तपास करून तातडीची कारवाई करावी अशी मागणी. वादग्रस्त वक्तव्यामुळे कल्याण काळेंवर वादाचं वावटळ, सकल हिंदू समाज आक्रमक. जालनामध्ये खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून नव्या वादळाला तोंड फुटलं आहे. एकतीस ऑक्टोबर रोजी जालना येथील श्री गुरु गणेश महाराज समाधी परिसरात आयोजित दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दोन हजार तेवीस मधील गायीच्या कत्तलीचा व्हिडिओ आहे असं वक्तव्य केल्यानं सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या वक्तव्यानंतर सकल हिंदू समाजानं जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांना निवेदन देत भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस आणि महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यानुसार तातडीनं न्यायालयीन कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनात खासदार काळे यांच्या आवाजाचा नमुना व व्हिडिओतील आवाज यांचं तांत्रिक विश्लेषण करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच संबंधित व्हिडिओ क्लिप कुणाकडे होती, ती कुठे दाखवण्यात आली आणि दोन हजार तेवीस पासून जाग आली नाही का तुला, हे वक्तव्य कोणाबद्दल होतं याचा तपास करण्याची मागणी करण्यात आली आहे. समाजानं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत म्हटलंय की डॉक्टर काळे यांचं वक्तव्य जातीय तेढ निर्माण करणारे असून त्यांच्या भाषणाचा हेतू तपासावा आणि आवश्यक ती कायदेशीर कारवाई करावी. सध्या या वक्तव्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगरसह राज्यभरातील हिंदू समाजात नाराजीचं वातावरण असून खासदार कल्याण काळे सध्या जनतेपासून लांब झाल्याचं चित्र दिसतंय. वादग्रस्त वक्तव्यामुळं कल्याण काळेंवर वादाचं वावटळ, सकल हिंदू समाज आक्रमक.
दीपावली मिलन के निमित्त कल्याण काळे, जो कि गलती से खासदार चुने गए थे, उन्होंने एक ऐसा अविश्वसनीय बयान दिया है की गौ हत्या हो रही तो होने दे, चालू आहे त्यांचे उद्योग धंदे. तुम्ही ते व्हिडिओमध्ये जर बघितलं की त्यांचे उद्योग धंदे चाल चांगले चालले होते. इसका अर्थ क्या है कि गौ हत्या हो रही है और गौ हत्या होने दो. दूसरा विषय इसमें है कि दो हज़ार तेईस में ये घटना ऐसा उन्होंने बता रहे, इसका अर्थ डॉक्टर कल्याण काळे को पहले से पता था कि ये घटना पहले हो चुकी है, तो अपराध हुआ वो कब हुआ उसका महत्व नहीं होता है, अपराध हुआ ये जरूरी है. उसके अनुसार कानूनी कार्रवाई के लिए हमने मांग की है यहाँ पर आकर के कि उनके ऊपर ये कार्रवाई करके जल्द से जल्द उनको जवाब पूछा जाए कि आपने जो बयान दिया है तपोभूमि पर खड़े रह करके, जैसे अहिंसा का तीर्थ माना जाता है जालना में, वहां पर गौ माता का अपमान किया, जहां पर गौशाला चलती है, सैकड़ों गायें यहाँ पलती है, इनकी सेवा होती है, उस भूमि पर खड़े रहकर ऐसा विवादास्पद और उस व्यक्ति ने दिया जो संवैधानिक पद पे है, लोकतांत्रिक ढंग से चुने गए हैं, संसद में जनता की आवाज बनते हैं, लेकिन विशिष्ट धर्म के समुदाय के लोगों का मत का लांगुल चालन करने के लिए किस हद तक हम गिरेंगे, ऐसा उन्होंने अपना स्तर बताया है. तो हमारी ये सकल हिंदू समाज की ओर से तीव्र मांग है कि प्रशासन उसके ऊपर कठोर से कठोर कार्रवाई करके उन्हें संज्ञान में ले और उसके ऊपर कानूनी कार्रवाई करे और उनको आगे से ऐसे बयान न दे जिससे किसी विशिष्ट समाज की या सकल हिंदू समाज की भावना दुखे, ये हमारा आग्रह है.
काय नाव तुमचं?
अमरनाथ जांगड़े.
तर काय आहे निवेदन?
दीपावली स्नेहमिलनामध्ये डॉ खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी जे वक्तव्य केलं होतं की दोन हजार तेवीस मध्ये कधीतरी गाय कापली होती, या वक्तव्याच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी महोदयांना अ, हिंदूंच्या भावना दुखावल्यामुळे आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत.
काय निवेदन दिलं? मागणी काय तुमची?
आमची मागणी आहे की जो व्हिडिओ आहे आणि ज्या वक्तव्य ज्या व्हिडिओ संदर्भात त्यांनी वक्तव्य केले, तर त्या व्हिडिओचं तांत्रिक आणि कायदेशीर जे आहे तर ते तपासणं आवश्यक आहे, कारण की ते जे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे आणि संवैधानिक पदावरती असलेल्या अ, खासदाराने असं वक्तव्य करणं हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. गाय कधीतरी कापली होती असं ते त्या ठिकाणी बोलले होते आणि त्यांना जर ही माहिती आहे की दोन हजार तेवीस मध्ये घटना झाली, तर त्यांनी याबाबत पोलिसांना का माहिती दिली नाही किंवा त्यांना या बाबतीत कुठून माहिती मिळाली, या बाबतीत त्यांनी खुलासा सादर करावा असं आमची मागणी या ठिकाणी आहे. त्याचबरोबर त्या व्हिडिओमध्ये जे आहे, त्यांनी जे वक्तव्य केलं त्या व्हिडिओमध्ये आवाजाचे नमुने आणि व्हिडिओमधील आवाज याचं तांत्रिक विश्लेषण सुद्धा करणं आवश्यक आहे. खासदार साहेबांकडे ही क्लिप कुठून आली, कोणामार्फत आली आणि इतके दिवस ते का शांत राहिले, या संदर्भात आमची मागणी आहे.
काय नाव तुमचं?
ॲडव्होकेट विशाल तायडे.